आदर्श विद्या मंदिर सोनई येथे नव्या शैक्षणिक वर्षाचे जल्लोषात स्वागत.
सोनई येथील आदर्श विद्यामंदिर शाळेत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता नवागत विद्यार्थ्यांचे अतिशय उत्साहात, पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. नव्या विद्यार्थ्यांचा शाळेत प्रवेश हा त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा असतो आणि याचे औचित्य साधून शाळेने स्वागत समारंभाचा विशेष कार्यक्रम आयोजित केला.
कार्यक्रमाची सुरुवात सनई चौघड्याच्या मंगलध्वनीने झाली. नव्या विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके देण्यात आली तसेच मिठाई व बिस्किट वाटप करत गोड आठवणींनी सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संकुल कमिटी अध्यक्ष माननीय अरुण पाटील चांदगोडे होते. प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी देविदास शेटे, सौ उषा दरंदले व सौ मनीषा हापसे यांची उपस्थिती लाभली. मुख्याध्यापक फोपसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दराडे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
कार्यक्रमात शाळेच्या प्रगतीचा आढावा देत उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व पालकांशी संवाद साधत शाळेच्या शैक्षणिक दर्जाबद्दल समाधान व्यक्त केले. या स्वागत समारंभाने शाळेतील नव्या वर्षाला शुभारंभ मिळाला असून विद्यार्थ्यांमध्ये नवीन उमेद व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. maharshtra news Prince साठी सोनई प्रतिनिधी भाऊसाहेब खेसमाळसकर.
हॅलो, हॅलो, ती नळी इकडं आणायची नाही बरं का, थोडे वेळ तिकडेच ठेवायची. पवार सर, ती नळी बाजूला काढून घ्या सांगा.
पाच मिनिटं.
समोर पहा, समोर रांग सरळ करा.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.